तुषीच लग्न महत्व माहिती तुषी विवाह कावाहे तुषी देवी झाड़ लक्ष्मी चे रूप आणि भगवान विष्णु शालिग्राम विवाह होय हा विवाह कार्तिक शुद्ध एकादशी ते या दरम्यान के दिवशी देवुठनी एकादशी जिला प्रबोधिनी एकादशी एकादशीपण कारण या दिवशी भगवान विष्णु चार महीन योगनिद्रेत जागे होता महत्व धार्मिक दृष्टिकोनात देवी लक्ष्मी रूप मानले जाते जीष्णू लक्ष्मी पति या दोगांच विवाह हा शुभि पवित्र संगम मानला जातो सांस्कृतिक दृष्टिकोनातून ग्रामीण भागात तुळशी विवाह हा सणासारखा उत्सव साजरा केला जातो यामध्ये मंगळागौर गाणे लग्नाच्या पारंपरिक विधी आणि साखरपुड्यापासून मंडपापर्यंतचे सर्व विधी केले जातात आध्यात्मिक महत्त्व तुळशी विवाह केल्याने घरातील कल्ह दूर होतो समृद्धी येते आणि विवाहयोग नसलेल्या व्यक्तींना योग्य जोडीदार मिळतो असे मानले जाते पर्यावरणिक महत्व तुळशीचे झाड हे प्राणवायू निर्माण करणारे पवित्र झाड आहे घरात तुळशी असल्याने वातावरण शुद्ध राहते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते तुळशी विवाहाची कथा एकेकाळी तुळशी नावाची स्त्री पूर्वजन्मी वृंदा भगवान विष्णूची भक्त होती तिचा पती जालंधर हा असुर होता पण तिच्या पतिव्रतेमुळे तो अजय झाला होता देवांना मदत करण्यासाठी विष्णूंनी जालंधराचे रूप घेऊन वृंदेची परीक्षा घेतली आणि जालंधराचा वध झाला वृंदेला जेव्हा हे समजले ती संतापून विष्णूंना शाप दिला की तू दगड हो आणि त्यामुळे विष्णू शालिग्राम झाले वृंदा तिच्या तपाने तुळशीचे झाड बनली आणि पुढे तिचा विवाह विष्णूंशी म्हणजेच शालिग्रामाशी झाला तुळशी विवाह विधी सकाळी स्नान पूजा आणि घर स्वच्छ ठेवणे तुळशीवरुंदावन सजविणे फुलांनी दिव्यांनी आणि तोरणांनी शालिग्राम विष्णू आणि तुळशीला मंडपात बसवणे कुंकू हल्दी हार अन्नधान्य आणि पाणी अर्पण करणे मंत्रोच्चाराने विवाह विधी करणे हार घालणे फेरे घेणे नंतर प्रसाद म्हणून गोडधोड खीर पूर्णपोळी टले जाते। तुषी विवाह फायदे घर शांति सौख्य विवाह योग्य से अड़थे दूर होता धन व समृद्धि प्राप्त होते पितृदोष आ ग्रहदोष कमी होता आयुष्यभर शुभत्व आफ मिलते तुषी विवाहा मंत्र तुसित व जगन्माता विष्णुह प्रियतमा सदा पूजिता पूजितो विष्णुह सर्वांग Կաման ավապնուա